जय जिजाऊ, जय शिवराय. सध्या महाराष्ट्रात राहुल सोलापूरकर महाराज आग्र्यावरून लाच देऊन आले असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटर बिटर काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवल्यात याचे सुद्धा पुरावे आहेत.
याच्या वक्तव्याचा शिवप्रेमी तीव्र शब्दात संताप व्यक्त करत आहेत. खरं तर पूर्वीच्या काळी असे विकृत लिखाण करायचे. आत्ताच्या नवीन तंत्रज्ञानामध्ये असे अनेक हजारो यूट्यूब तयार केले आणि त्या यूट्यूबच्या माध्यमातून हे त्यांचं विकृत वक्तव्य आता भविष्यकाळातल्या समाजासमोर मांडणार आहेत. खरं तर शिवाजी महाराजांच्या चरित्राचं चिकित्सा करण्याची गरजच नाही किंवा तशी आवश्यकतासुद्धा नाही, परंतु हे जाणीवपूर्वक शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं चिकित्सा करतात आणि पुढच्या पिढीसमोर चुकीचा इतिहास मांडतात. इथे उदाहरण बघा, ज्या घटनांपासून प्रेरणा घ्यायची आहे त्या घटनाच नाहीत किंवा त्या घटनाच कशा चुकीच्या आहेत असं बिंबवण्याचा या व्हिडिओमध्ये, वक्तव्यामधून हे लोक प्रयत्न करत असतात. त्याचा मी जाहीर निषेध करतो.